ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी एक केविलवाणा प्रयत्न पुन्हा केला आहे. त्यांनी रामराजांची एक क्लिप जुन्या भाषणातली व्हायरल केलेली आहे. रामराजांनी या इलेक्शनमध्ये भागच घेतलेला नाही आहे. त्यांच्या स्टेजवर कुठं दिसलेत का? संजूबाबा दिसलेत का? संपूर्ण रामराजांच्या चिरंजीवांसकट, माझ्या कुटुंबासकट, संजीवरायांच्या कुटुंबासकट, रामरायांच्या भगिनींसकट आम्ही सर्वजण धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार करतोय आणि त्यातच लोकांनी तवरून ताकभात ओळखून घ्यावा हे माझं स्पष्ट म्हणणं आहे. कुणीही या क्लिपवर विश्वास ठेवू नये, हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. बुडत्याला काडीचा आधार म्हणतात त्यातला प्रकार हा आहे. तेव्हा याच्यावर कसल्याही प्रकारचं लक्ष देऊ नका ही विनंती. Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.